स्वामी माऊली सांगतात की दुःख हाच खरा गुरु आहे. सुखात माणूस हवेत उडतो, पण दुःख माणसाला विचार करायला शिकवते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर कोणत्या परिस्थितीत कसं जगायचं आणि कसं वागायचं याचं प्रशिक्षण आपल्याला आयुष्यभर दुःखाकडून मिळत असतं. स्वामी माऊली सांगतात की एखाद्याला चुकीसाठी क्षमा करण्याइतके चांगले जरूर व्हा, पण पुन्हा त्यांच्यावर विश्वास ठेवण्याइतके मूर्ख अजिबात होऊ नका. स्वतःशीच वाद घालाल तर सर्व प्रश्नांची उत्तरे सापडतील. जर इतरांशी वाद घालत बसाल तर नवीन प्रश्न उभे राहतील. स्वामी माऊली सांगतात की सोबत किती जण आहेत हे महत्वाचं नसतं, तर वेळेला आपल्यासोबत कोण उभा आहे हे जास्त महत्वाचं असतं. स्वामी माऊली सांगतात की आपले मन नेहमी शुद्ध असावे आणि आचरण नेहमीच पवित्र असावे आणि जीवनामध्ये सकारात्मक दृष्टिकोन ठेवून नेहमीच मंगल चिंतावे. नशिबात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीला असतो अर्थ, पण जे नशीबही बदलतात ते आहेत माझे गुरु श्री स्वामी समर्थ. सुख असो वा दुःख, दुनियेमध्ये सारेच अशाश्वत आहे. स्वामींच्या उपदेशानुसार कर्म करा, त्यातच जीवनाचे सार्थक आहे. स्वामींचं मन विशाल आहे, मनात त्यांच्या माया आहे. संकट निवारक ते भक्तांचे, रक्षण करता आहेत सकल जनांचे. हसत खेळत घालवावा प्रत्येक क्षण आयुष्याचा, कारण मिळालेलं आयुष्य आहे आशीर्वाद स्वामींचा. स्वामी माऊली, माझ्या या जीवनाचे, माझ्या या आयुष्याचे चालक, मालक व पालक तुम्हीच आहात. या जीवनात आणि जीवन प्रवासात कितीही संकटे येऊ देत, कितीही समस्या व अडचणी येऊ देत, आता आम्हाला त्याची काहीही पर्वा नाही. स्वामी माऊली, तुमच्या भक्तीचा व उपासनेचा आणि नामस्मरणाचा आनंदच न्यारा आहे. फक्त हे स्वामी राया, तुम्हाला माझी एकच विनंती आहे की प्रपंच करत असताना या मायेच्या दुनियेत माझे मन जर भरकटले, भटकले तर पुन्हा तुमच्या कृपादृष्टीने ते तुमच्या चरणावर स्थिर ठेवा आणि तुमचे नामस्मरण माझ्या मुखात अखंड राहू द्या. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.